नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 15 मे सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. स्थिती जर पाहिली तर जो मान्सून आहे, जो अंदमान समुद्र निकोबार बेटांकडे आला आहे, येत्या 1 ते 2 दिवसामध्ये याची पुढे वाटचाल अपेक्षित आहे. राज्यात अजूनही जे काही बाष्पयुक्त वारे येत आहेत आणि त्यासोबत स्थानिक अस्थिरतासुद्धा राज्यात निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे राज्यात पावसाचे वातावरण आजही पाहायला मिळेल. सध्या जर पाहिलं तर नागपूर, वर्ध्याच्या उत्तर भागांमध्ये किंवा भंडाऱ्याच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. नांदेडच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. बाकी उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाड्यातील बहुतांश भाग आहेत. पश्चिम विदर्भ ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळते, मात्र या ढगांमधून सध्या पावसाची शक्यता नाही. त्यानंतर येत्या 24 तासातील जर आपण पाहिला अंदाज तर येत्या 24 तासामध्ये नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. एखाद्या भागामध्ये हलकी गारपीटही होऊ शकते. तर त्याला लागून असलेल्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, पालघरचे पूर्वेकडील भाग याही ठिकाणी थोडासा गडगड आणि पाऊस अपेक्षित आहे. नंदुरबार, धुळे, जळगावचे काही भाग आहेत, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग असू शकतात, याही ठिकाणी थोडासा गडगड अपेक्षित आहे. तसेच लातूर, नांदेड, धाराशिवच्या दक्षिण भागामध्ये सुद्धा थोडासा गडगडाट आणि इकडे बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावतीकडे सुद्धा थोडासा गडगडाट अपेक्षित आहे. तसेच अहिल्यानगर, पुणे, साताराचे पूर्वेकडील भाग असेल, सांगलीचे पूर्वेकडील भाग एक दुसऱ्या ठिकाणी हलका गडगडाट आणि हलका पाऊस अपेक्षित आहे. सोलापूरमध्ये सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होऊ शकते, मात्र सर्वत्रिक पावसाचा अंदाज नाही. जालना, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर एखाद्या भागामध्ये गडगडाट होऊ शकतो, अन्यथा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही, पण स्थानिक ढग तयार झालं तर थोडंसं गडगडाट होईल. ही स्थिती मुंबईच्या आसपासही राहील. आता त्यात तालुके जर पाहिले तर सटाणा, बागलाणचा जो भाग आहे किंवा इकडे कळवण, देवळाच्या पट्ट्यामध्ये, नाशिक, सिन्नरच्या आसपासच्या भागामध्ये पाऊस होईल. अकोले, संगमनेरच्या आसपास पावसाची शक्यता आहे. पुणे शहराच्या आसपास गडगडाट होऊ शकतो. वाईच्या आसपास, इकडे पुरंदरच्या आसपासच्या भागामध्ये, कोरेगावच्या भागांमध्ये पावसाची शक्यता. शाहूवाडी तसेच कोल्हापूरच्या पश्चिम भागात असेल, शिराळा, वाळवाच्या, सांगलीच्या पश्चिम भागात या ठिकाणी सुद्धा पावसाचा अंदाज आज बऱ्यापैकी दिसतोय. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.